नमस्कार, सुरेखा आरगडे ब्लॉगमध्ये आपलं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. तर मी तुम्हाला माझं संक्रांतीचा पूर्ण blog दाखवणार आहे. त्याआधी आम्ही एक दिवस आधी मार्केटमध्ये आलो होतो खण घेण्यासाठी आणि तुम्ही बघू शकता साऊथ इंडियन लोकांचा त्या दिवशी काहीतरी प्रोग्राम होता, त्यामुळे खूप सारे लोक होते आणि जे बायका होत्या त्या खूप सुंदर अशा साड्या घातलेल्या होत्या त्यांनी आणि त्यांच्या हातामध्ये दिवा होता लावलेला, असे सगळे चालले होते. त्यामुळे थोडं ट्रॅफिकसुद्धा होतं आणि त्यांना पोलीस प्रोटेक्शन पण होतं. त्यानंतर आम्ही पुढे आलो आणि इथे एक काकू होते, त्यांच्याकडे आम्हाला खण खूप छान दिसले, त्यामुळे आम्ही इथे खण बघत होतो कुठले घ्यायचे. छान आम्ही त्यापैकी निवडून खण घेतले, चांगले वाईट, कारण ते व्यवस्थित बसले पण पाहिजे. काही खण असे असतात की खाली व्यवस्थित प्लेटमध्ये बसत पण नाहीत, त्यामुळे खण व्यवस्थित बघितले. 5 खण आपण निवडले आणि त्याला आपण हळदी कुंकू लावून घेतलं सगळ्या खणांना आणि मी स्वतःही हळदी कुंकू लावलं. आता असे माझे खण घेऊन झालेले आहेत. आम्ही खूप लवकर आलो होतो, म्हणजे 5 वाजता आलो होतो, त्यामुळे जास्त गर्दी नव्हती. 5 नंतर एवढी गर्दी झाली, मी तुम्हाला नंतर दाखवते, खूप प्रचंड अशी गर्दी झाली होती मार्केटमध्ये. आम्ही लवकरच आलो होतो आणि या काकूंकडे आम्हीच सगळ्यात पहिल्यांदा खण घेतले होते. आता आमचे खण घेऊन झालेले आहेत आणि आम्ही वरती इथे एका शॉपमध्ये आलो होतो. तर तुम्ही वरून मी तुम्हाला पूर्ण video दाखवत आहे. रोडला तुम्ही बघू शकता किती गर्दी झालेली आहे. 5:30च वाजले, अर्ध्या तासामध्ये एवढी गर्दी झाली आणि आणखी जसं संध्याकाळ होईल तसं आणखी जास्त गर्दी होते आणि ट्रॅफिकसुद्धा, कारण दुसऱ्या दिवशी संक्रांत आहे तर सगळे लोक शॉपिंग करण्यासाठी आले होते, सामान घेण्यासाठी. त्यानंतर आम्ही पाणीपुरी खायला आलो. मला आणि माझ्या मुलीला पाणीपुरी खूप आवडते, आम्ही नेहमीच खातो आणि घरीसुद्धा करतो. तर आज आम्ही बाहेर आलो होतो तर पाणीपुरी खाल्ली. पाणीपुरी खाऊन झाल्यानंतर आम्ही घरी आलो आणि आज आहे संक्रांत, तर मी संक्रांतीचं तुम्हाला पूर्ण video दाखवणार आहे, कसं आपण खण तयार करते मी आणि कसे ते व्यवस्थित प्लेटमध्ये ठेवते हे मी तुम्हाला दाखवणार आहे. त्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा तांदूळ आणि तीळ मी मिक्स करून घेतले आणि जे सगळे 5 खण होते त्याला आपण पुन्हा एकदा हळदी कुंकू लावलेलं आहे. जसं आमच्या गावाकडे पूजा करतात ना त्या पद्धतीनेच मी पूजा करते, त्यामुळे तुम्हाला दाखवलेलं आहे. आता सगळ्यात पहिल्यांदा हळदी कुंकू लावल्यानंतर आपण जे तांदूळ आणि तीळ आहे ते मिक्स केले होते ते सगळ्या खणांमध्ये टाकून घ्यायचे आणि त्यानंतर हे बिबवे होते, हे 5 आपण मार्केटमधून विकत घेतले होते, ते मी 5 खणांमध्ये टाकलेले आहेत. आणि त्यानंतर आपण वाण घेतला होता आम्ही पावशर. इथे आमच्या इथे मिक्स वाण मिळतो, म्हणजे वेगवेगळं घ्यायची काहीच गरज नाही आहे, त्यांनी ऑलरेडी कट केलेलं असतं सगळं आणि ते सगळंच वाण मिक्स असतो. 30 रुपये पावशर असतो. असा आम्ही अर्धा किलो वाण आणला होता, म्हणजे भाजी करायला सुद्धा आणि जो आपण खण असतो त्या खणामध्ये टाकायला सुद्धा मिक्स होता. असं मिक्स कट करून सगळं आपल्याला रेडीमेड भेटतं, म्हणजे आपल्याला कट करायची किंवा असं वेगवेगळं काहीच घ्यायची गरज नसते. तो आपण खण आहे ते सगळं यामध्ये टाकलेलं आहे घेतलेलं.
आणि तुम्ही बघू शकता सगळे मी भरून घेतलेले चारी पण. त्यावरती आता मी एक पीस ठेवलेला आहे. हा 10 मिनटं पीस ठेवायचा आहे. आणि इथे तिळगुळ आणि तांदूळ आणि तीळ मिक्स घेतलेला आहे, तिळगुळ घेतलेले आहेत आपण मंदिरामध्ये. आणि हे हळदी कुंकाची प्लेट घेतलेली आहे. ही प्लेट मी जेव्हा कास पठारला गेलो होतो फिरायला तेव्हा मी घेतलेली होती हळदी कुंकाची प्लेट, तिथून आणलेली मी ही. मला खूप आवडली होती, त्यामुळे मी आणि माझ्या मैत्रिणीने सेम अशी प्लेट घेतलेली होती हळदी कुंकाची, खूप सुंदर आहे. आणि 10 मिनिटानंतर आपण ते काढून घेतलेलं आहे पीस त्यावरून खणांवरून. आणि जो मिक्स आपला वाण होता तो राहिलेला तो यामध्ये टाकलेला आहे. आणि त्याचसोबत आपण फुलं घेणार आहोत देवाला अर्पण करण्यासाठी. मी इथे झेंडूची पिवळे आणि ऑरेंज कलरचे फुलं घेतलेले आहेत. आणि जे आपले खण आहेत त्यालासुद्धा एक एक फूल मी त्याच्यावरती ठेवलेलं आहे. आणि यावरती असं झाकून ठेवून आपण ही पूर्ण प्लेट आहे ती अशीच मंदिरात घेऊन जाणार आहोत. त्याआधी घरामध्ये जो आपला प्लेटमधला वाण आहे तो घरामधल्या देवघरामध्ये ठेवायचा आहे. सगळ्यात पहिल्यांदा मी तिळगुळ ठेवलेला आहेत वाटीमध्ये प्रसाद. आणि जे तांदूळ आणि तीळ असतात ते देवामध्ये पूर्णपणे असे टाकलेले आहेत थोडे थोडे. आणि वाणसुद्धा आपण देवघरामध्ये ठेवायचं आहे आणि फुलंसुद्धा. सकाळीच देवपूजा झालेली होती, आता आपण फक्त वाण ठेवलेला आहे आणि नमस्कार करायचा. त्यानंतर इथे तुळशीला सुद्धा वाण ठेवायचा. सगळ्यात पहिल्यांदा मी इथे तुळशीला हळदी कुंकू लावलेला आहे. आणि त्यानंतर जो वाण आहे तो वाणाचं एक मटका इथेच ठेवायचा आहे. सगळ्यात पहिल्यांदा आपल्या घरच्या तुळशीलाच मटका ठेवायचा आहे आणि त्यानंतर आपण मंदिरामध्ये जाणार आहोत. घरी पूजा करून घ्यायची आणि त्यानंतरच आपण ती पूर्ण चारच आता मटके राहिलेले आहेत ते घेऊन आपण मंदिरामध्ये जाणार आहोत. मी इथे पुरणपोळ्यांचा स्वयंपाक केला होता. आपण नैवेद्य दाखवूयात देवाला. इथे देवघरामध्ये मी एक नैवेद्य केलेला आहे तो आपण देवांना दाखवूयात, नमस्कार करूयात. आणि तुळशीला एक नैवेद्य केला होता तो मी दाखवते तुळशीला आणि नमस्कार करून घेऊयात. मी इथे पुरणपोळ्याचा स्वयंपाक केला होता, तुम्हाला दाखवते. पुरणपोळी, आमटी, दूध, गुळवणी आणि कुरडई, पापड आणि भजे केलेले होते आणि भात, इंद्रायणी भात. सुंदर असं स्वयंपाक आपला झालेला होता. आता आपण मंदिरामध्ये जाऊयात. तर मी पूर्ण तयारी केली होती. पूर्ण तयार झाल्यानंतर आपण मंदिरामध्ये आलेलो आहोत. आपण 5-6 वाजता आम्ही मंदिरामध्ये आलो होतो, कारण दुपारी खूप लाईन असते आणि खूप गर्दी असते मंदिरामध्ये. त्यामुळे आम्ही दुपारी कधीच जात नाही, कारण एक एक दोन दोन तास अक्षरशः लाईनमध्ये थांबायला लागतं. आणि आम्ही 6 वाजता आलो होतो, तर 6-7 वाजता तुम्ही बघू शकता काहीच गर्दी नव्हती. आम्ही लगेचच मंदिरामध्ये आलो आणि खूप शांततेने छान असं मस्त दर्शनसुद्धा झालं. आणि दुपारचं जर आलं तर खूप गडबड असते आणि दर्शनसुद्धा व्यवस्थित होत नाही, त्यामुळे आम्ही 5-6 नंतरच येतो, कारण तेव्हाच छान दर्शनसुद्धा होतं आणि जास्त गर्दी पण नसते, निवांत आपल्याला येता येतं सगळं आपलं आवरल्यानंतर. आणि मी पूर्ण छान अशी तयार झाले होते. आणि त्यानंतर आपण आता ओटी भरून घेऊयात. खण द्यायचा आहे तिळगुळ घेऊन. आणि ह्या ताई आहेत, आम्ही सहजच तिथे बसलो होतो, पण त्या आमच्याच इथे राहतात. आम्ही कधी म्हणजे त्यांना बघितलं नव्हतं, त्यांनी आम्हाला ओळखलं, मग आम्ही त्यांना बोललो. त्यानंतर त्यांच्या सोबत आणखी एक होत्या ताई, त्यांनासुद्धा आपण हळदी कुंकू लावला आणि त्यांचीसुद्धा ओटी भरली. तुम्ही बघू शकता, त्यांनासुद्धा खण दिला, त्यांनीसुद्धा माझी ओटी भरली आणि खण दिला. आणि जास्त गर्दी नव्हती, त्यामुळे सगळं शांततेत झालं. आणि जर आपण दुपारी आलो तर खूप गडबड होते आणि व्यवस्थित थांबताही येत नाही, ओटीही भरता येत नाही, लगेचच बाहेर ते म्हणतात की लगेच बाहेर जा, कारण खूप गर्दी झालेली असते त्यामुळे. आणि आता आपण 5-6 वाजता आलो होतो तर जास्त गर्दीसुद्धा नव्हते. आता त्या दोघींचेही फोटो काढायचे होते, कारण त्या दोघींचं पण झालेलं नव्हतं, आम्ही सोबतच आलो होतो. त्यानंतर बाहेर आपण तुळशीलासुद्धा ठेवलेला आहे. आणि मग मी आता घरी आले. घरी आल्यानंतर थोडेफार video फोटोज सगळे शूट केले, तुम्ही बघू शकता. मस्त असं मला खूप जणांनी कॉम्प्लिमेंट केलं की खूप सुंदर दिसतात आई तुम्ही, असं खूप जण मला म्हटले, खूप जणांनी कॉम्प्लिमेंट केलं. त्यानंतर हा video मी बनवला, मग हा मी यूट्यूबला सुद्धा टाकेल शॉर्टमध्ये video. अशा प्रकारे आपला पूर्ण blog संपत आहे. सुरेखा आरगडे ब्लॉगला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि मला कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला blog कसा वाटला. हा होता माझा संक्रांतीचा पूर्ण blog. आता आपण पुन्हा एकदा भेटूया अशाच नवीन video सोबत. Thank you.